Smart Ahmednagar news.
मौजे सुरेगाव ते नेवासा मेन रोड वरील शेत जमिनीतील पावसाचे पाणी रस्त्यावर न जाता त्याला पर्यायी शासकीय नळी पूर्वापार टाकलेली असताना सदर नळीचे शेजारी गट नंबर मधील विठ्ठल मच्छिंद्र शिंदे, सुरेश अर्जुन शिंदे, बाळासाहेब शेषराव शिंदे, योगेश सुरेश शिंदे, अनिल विठ्ठल शिंदे यांनी नैसर्गिक पाण्याचा प्रवाह बंद केल्याने तसेच नळीचे तोंड बंद केल्याने शेत जमिनीत गेले अनेक कालावधीपासून मोठ्या प्रमाणात पाणी साचून कुठलेही पीक न घेता येत नाही. त्यामुळे आर्थिक नुकसान झाल्याने कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे सदर घटनेतील आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात येऊन तातडीने अटक करावी. तसेच मागील वर्षी कपाशीच्या पिकाचे संपूर्ण नुकसान झाले असल्याने त्याची भरपाई करून देण्यात यावी. सदर घटनेतील लोकांनी पाईप फोडल्याने जुने पाईप काढून त्या ठिकाणी नवीन पाईप टाकण्यात यावे, तसेच चर खुला करण्यात यावा अशी मागणी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. अन्यायग्रस्त शेतकरी आणि भारतीय लहुजी सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल, सुरेश शिंदे, विजय शिंदे, गणेश शिंदे, सर्जेराव शिंदे, सागर शिंदे, खंडागळे, सुनील सकट, राजेंद्र त्रिभुवन, तुकाराम शिंदे, अशोक शिंदे, सचिन शिंदे, राजेंद्र शिंदे, प्रकाश शिंदे, सुनील वैरागर, रईसभाई शेख यांसह सुरेगाव येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
येथील रहिवासी असून माझं नाव पूर्ण गोरख अशोक शिंदे. सुरेगाव नेवासा रोडवरती आमचं क्षेत्र आहे जमिनीचं. तिथले रोडमधले पूर्वीचे पाईप फुटले असल्याने त्या नवीन पाईप टाकायला आणले असता खाली शेतकऱ्यांनी विरोध केला, परंतु हे 2-3 वर्षापासून पाईप बदलायचे पेंटिंग असून मागच्या वर्षी पूर्ण पिकं आमचे नष्ट झाले. तिथं कुठल्याही प्रकारचं काही एक उत्पन्न मिळालेलं नसून आजही ते तसंच पडलेल्या अवस्थेत असून आता ह्या वर्षी पुन्हा पीक जाणार. त्यामुळं आता याच्यावर प्रशासन कुठल्याही प्रकारे दखल घेत नसून आता आम्ही इथं उपोषणाचा मार्ग अवलंबलेला असून याचा मागच्या वर्षीचं गेलेल्या पिकाचं नुकसान आणि या वर्षीचंही नुकसान, जोपर्यंत हा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. पुढच्या जागेवर पुलाची मंजुरी असताना बांधकाम विभाग टाळाटाळ करत असून कुठल्याही प्रकारची कारवाई केल्या जात नाही योग्य ती आणि आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत.
बागुल, भारतीय लोकसेना राष्ट्रीय अध्यक्ष. आज हे सुरेगाव येथील हे शिंदे कुटुंब आहे, यांची जमीन एकाशी उतारावर असल्यामुळं तिथं सगळीकडे पाणी साचतं आणि ते शासनाने त्या साईडला ते रस्त्याच्या कडेला असल्यामुळं शासनाने ते पाईपलाईन टाकून ते पाणी काढलं गेलं पाहिजे कुठंतरी. तसं ना होता तिथे पाणी साठलं जातं आणि शेजारच्या जे शेतकऱ्या लोकांनी त्यांनी देखील बांध टाकलेले आणि त्यांनी देखील हे पाणी यांना पूर्णपणे तिथं त्या शेतामध्ये आडवून साठत त्यांचा कार्यक्रम चालू आहे. त्याच्यामुळं या लोकांनी अनेक वेळा तक्रारी केल्या, अर्ज दिले, कलेक्टरला दिलेले, सगळीकडे दिलेले, प्रांताला दिले, तहसीलला दिलेले. यांनी केस देखील दाखल केली की आमच्या शेतामध्ये पाणी साठतं, याचं काही ते बंदोबस्त करा, परंतु शासन ते लक्ष देत नाही आणि PWDचं लक्ष नाही. त्याच्यामुळे ह्या लोकांना, शेतकऱ्यांना उपासमारची वेळ आली आणि जी सगळी शेती नापीक झालेली आहे. हे मागच्या वर्षी यांची कपाशी होती, ती पण पूर्ण पाण्यात त्यांची कपाशी खराब झाली. असा चालू प्रकार आहे सगळा बंद व्हावा म्हणून आम्ही उपाशी बसलेलो आहे. पाण्याची कुठेतरी विल्हेवाट लावली पाहिजे, हा आमची प्रमुख मागणी आणि या शिंदे कुटुंबाला न्याय मिळावा हीच आमची विनंती. म्हणून आम्ही भारतीय लोकसेनेमधून उपाशी बसलेलो आहेत. कलेक्टर साहेबांनी लक्ष घालावा, न्याय द्यावा हीच विनंती. मागच्या वर्षी जे नुकसान झालेले आहे त्याची देखील यांनी अर्ज केलेले आहेत, ते देखील नुकसान भरपाई मिळाले पाहिजे आणि आता जर समजा जे नुकसान होईल ते बी शासनाने भरपाई करून द्यावा.
तुम्ही या लाभार्थी कोण?
Smart Ahmednagar news.